नमस्कार मित्रांनो, मी आत्ता बोळींजला आहे आणि माझ्या चॅनेलवरून म्हणजेच यूट्यूबच्या जे पी स्पीक्स या चॅनेलवरून आपल्याशी संवाद साधतो आहे. माझ्या शेजारी आत्ता आपले माजी नगरसेवक बसलेले आहेत, त्यांच्याशी मी एक दोन मिनटं बोलणार आहे.
नमस्कार.
नमस्कार अजित भाऊ, कसं काय, कशात तुम्ही, काय चाललंय सध्या, काम काय चाललंय?
नमस्कार. नमस्कार नमस्कार. बरं आहे, एकदम फर्स्ट क्लास चालू आहे आपलं सर काम. सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये माणूस असल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, डबल नाही ट्रिपल लोड होतो.
हां, पण निवडणुका वगैरे कधी आहेत काय?
निवडणुकीचं अजून काही निश्चित नाही हो, हुकुमशाही सारखं चालू आहे.
मग तुम मग तुमची तयारी तुमची तयारी आहे की नाही?
मला बघा, लोकसेवेसाठी आपण स्वतः तयारी करायची नसते.
अच्छा,
लोकांची अपेक्षा आणि इच्छा असेल तर आपण उभे आहोत, लोकांसाठी आहोत आणि लोकांसाठी राहणार.
पण मी काय म्हणतो, इच्छापूर्तीसाठी आपण अशी कोणती कामं केलीत की जेणेकरून लोक तुमच्या मागे येतील?
बघा, कामं आपण ठरवून केली जात नाहीत. ज्या लोकांच्या गरजा आहेत, जी लोकं आपल्यापर्यंत पोचतात आणि त्या समस्या मांडतात, त्यांना शंभर टक्के सोडवण्याचा आपण प्रयत्न केला आहे.
पण मी काय म्हणतो, लोपा लोकाभिमुख म्हणून आपण लोकात मिसळता ना, मग त्याची माध्यमं काय आहेत?
हां, लोकात मिसळण्याचं माध्यम म्हणजे काय, दुःखी कष्टी लोक खूप आहेत समाजामध्ये.
बर,
इतकी दुःख आहेत लोकांची आणि असमाधानी वृत्ती जरी असली तरी कर्मदरिद्रीपणा खूप लोकांकडे, आणि त्यामुळे आपला समाज, आपला म्हणजे आपला असं नाही, आपल्या आजूबाजूचे सर्व सर्व लोक हे तितकेसे सधन, म्हणजे बौद्धिक पहिले विचाराने माणूस सधन व्हायला पाहिजे, तर आर्थिकची गरज लागत नाही.
हां, बर, स सर्वसमावेशक समाज. हां, बरोबर बरोबर बरं बरं,
आणि ती नसल्यामुळे एकमेकांकडे बघून लोक सुख आहे ते न उपभोगता दुसऱ्याचं सुख बघून स्वतः दुःखी होतात. हे मी जास्त समाजात अनुभवलं.
हां, हो हो हो, दुसऱ्याची तुलना केली की आपण दुःखी ठरतो.
आणि आणि असं सगळ्यांचं दुःख निवारताना आपण स्वतः त्याच्यात दुःखी होतो, आपली इफिशियन्सी कमी होते.
बरोबर, बर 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 बर.
हे मी जास्त जाणलं.
पण तरी दुःख निवारण्यासाठी आपण प्रयत्न करतो हे काही कमी नाही आहे.
नाही नाही, ते शंभर टक्के करावंच लागतं. कारण कसं आहे, आपल्याकडे एखादा माणूस काय अपेक्षेने आला आणि त्याची अपेक्षा आपण जर पूर्ण नाही करू शकलो तर तिथे आपण स्वतः नापास झालो असं मी मानतो.
अगदी खरं आहे. तरी पण मी काय म्हणतो, तुम्ही जे काम करता ना त्यात तुम्ही भगवद्गीतेचा एक एक श्लोक लक्षात ठेवा, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुम्ही काम करीत राहा, यश देणे त्याच्या हातात आहे. लोकांनी तुम्हाला मानणे न मानणे, निवडणे न निवडणे हे शेवटी जनतेच्या हातात आहे. पण शेवटी फळाची अपेक्षा न करता आपण काम करा, म्हणजे आपल्याला यश नक्की मिळेल. यशाची तुलना करू नका कामाशी, हे लक्षात ठेवा. धन्यवाद, आपण मला भेटलात.
सर एकच बोलतो जाता जाता, अपेक्षेशिवाय जो काम करतो ते दिसत नसतं, पण त्याचा प्रकाश शेवटपर्यंत स्वतःसाठी राहतो, एवढंच मला सांगायचं आहे.
बोला. छान. खरंय खरंय खरं खरंय.
व्यक्ती स्वतः प्रकाशमय होतो. नि काय निस्वार्थ वृत्तीने केलेलं काम हे जरी काही लोकांना दिसत नसलं आणि त्याचं प्रेझेंटेशन तुम्ही लोकांपुढे नाही जरी केलं, दिंडोरा नाही पिटला, तरी स्वतः प्रकाशित होत जातो ज्ञानाने आणि विचाराने.
हो, खरंय खरंय. पण एक आहे, याच्या मागे सूत्र तेच आहे बरं का, काम करीत राहा, फळाची आशा धरू नका.
हो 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 नक्की सर,
धन्यवाद, आपण मला दोन मिनिटं दिलीत याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.